माझ्या बाळासाठी मी कोणती साबण वापरू, ही की मग ही की मग ही की मग ही, नेमकी कोणती साबण बरं मी आपल्या बाळासाठी वापरायला पाहिजे? आज तर मार्केटमध्ये खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहे. आपल्या बाळाच्या स्किनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे साबण अवेलेबल आहे. सो या सगळ्या साबणमध्ये कोणतं साबण सगळ्यात बेस्ट असेल बरं आपल्या बाळासाठी, की आपण कोणतं साबण आपल्या बाळाला वापरायला पाहिजे, की खरं तर आपण आपल्या बाळासाठी साबण वापरायला पाहिजे की नाही, आणि जर वापरायला नाही पाहिजे तर का वापरायला नाही पाहिजे, त्याच्या मागचं कारण काय, आणि जर साबण नाही वापरायचं तर मग वापरायचं काय, आपली बाळाची त्वचा जी आहे ती कशी साफ राहील आणि आपल्याला बाळाला आपल्या त्याच्या रोगराईपासून कसं वाचवू, त्याच्या स्किनची आपण कशा प्रकारे काळजी घेऊ शकू, हे आज आपण इथे जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप एकदा स्वागत आहे. skin care किंवा skincare routine जो आहे हा आजकालचा ट्रेंड झालेला आहे. सो मोठ्यांमध्ये तर हा खूप प्रचलित आहे, पण मग लहान बाळ थोडी ना यातनं वाचणार आहे. जरी ते स्वतः आपल्या स्किनची केअर घेऊ शकत नसतील किंवा घेत नसतील किंवा हा ट्रेंड फॉलो करू शकत नसतील, तरी पण त्यांचे आई बाबा, त्यांचे पॅरेंट्स, त्यांच्या घरचे लोक त्यांच्या स्किनची काळजी घ्यायला असतातच आणि सगळ्यांनाच आपल्या मुलांसाठी सगळ्यात बेस्ट करायचं असते. सो ते यातून मागे कसे सुटणार? मग सगळ्या आईवडिलांना हा प्रश्न पडतो की आता नेमकं बेस्ट काय आहे आणि आपण आपल्या मुलांसाठी जे आहे ते नेमकं काय बेस्ट करायला पाहिजे. सो म्हणूनच आज आपण इथे जाणून घेणार आहोत की मुलांच्या स्किनसाठी, मुलांच्या त्वचेसाठी सगळ्यात उत्तम काय आहे ते. तर आजचा आपला मुद्दा आहे साबणाविषयी. सो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की आपण आपल्या बाळाला साबण वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे. तर उत्तर असं आहे की नाही, आपण आपल्या बाळाला साबण वापरायला नको. सो मग आता साबण नाही वापरायचं आहे तर त्यामागचं कारण काय, का आपण बाळाच्या त्वचेसाठी साबण वापरायला नको? सो साबण यासाठी आपण वापरायला नाही पाहिजे कारण की साबण जे आहे त्याच्यामध्ये असतं कास्टिक सोडा. सो हा जो कास्टिक सोडा आहे तो प्रत्येक साबणामध्ये असतो. म्हणजे जरी ते म्हणत असतील की काय म्हणतात की हे साबण जे आहे, हे जे प्रॉडक्ट्स आहे, हे बेबी प्रॉडक्ट्स आहे, हे साबण बेबीसाठी स्पेशली बनवल्या गेले आहे, तरीही त्या साबणामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये नक्की कास्टिक सोडा असतो. मग आता हा कास्टिक सोडा असतो तर मग याने आपल्या बाळाला काय, लहान मुलांचं जरी ते साबण असेल तरीही त्यामध्ये कास्टिक सोडा असतोच. सो आता हा कास्टिक सोडा काय करतो, हा कास्टिक सोडा साबणमध्ये असल्यामुळे बाळांची जी त्वचा आहे त्याला नुकसान होते, सोबतच डोळ्यामध्ये त्यांच्या खूप इरिटेशन होते. सो म्हणून आपल्या मुलांच्या त्वचेसाठी आणि डोळ्यांच्या इरिटेशन त्यांना होऊ नये, त्याचा त्रास त्यांना होऊ नये म्हणून आपण साबण वापरायला नको. सोबतच काय म्हणते, खूपदा अनेकदा साबण वापरल्यामुळे सुद्धा जी बाळांची जी स्किन असते, मुलांची जी स्किन असते ती ड्राय होण्याचे जास्त चान्सेस असतात. बाळाची जी स्किन असते ती खूप सॉफ्ट आणि सेन्सिटिव्ह असते. सो त्याच्यामुळे त्याला जर तुम्ही त्याला soap लावणार आणि जर soap ही हार्श असते, सो ही हार्श soap त्यांच्या स्किनला त्रास देते, म्हणजे त्यांची स्किन ड्राय पण होते, इरिटेशन पण होते. कधी कधी यामुळे मुलांना स्किन ॲलर्जीज पण होतात. सो बेस्ट हेच आहे की आपण बाळाला स्किन लावू बाळाच्या स्किनला soap लावू नये आणि जितकं होऊ शकते तर सगळ्यांनी soap जी आहे ती अवॉइडच करायला. म्हणाल की मग soap लावायचं नाही तर काय लावायचं मग बाळाच्या त्वचेसाठी, मग आपण बाळाच्या त्वचेची काळजी कशा प्रकारे घ्यायला पाहिजे. सो मी हे तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, पण अजून आज पुन्हा एकदा सांगते की तुम्ही आपल्या घरच्या वस्तू वापरून, आपल्या घरात म्हणजे उपलब्ध असलेल्या वस्तू वापरून आपल्या बाळाच्या त्वचेची काळजी घेऊ शकता. त्यामध्ये आहे आपलं बेसन, सगळ्यांच्या घरी असतं. आपलं कणिक म्हणजे की आपल्या गव्हाचं जे पीठ आहे ते. तिसरी गोष्ट मुंगाची डाळ, मसूरची डाळ ही सगळ्यांच्या घरी असते, तुम्ही त्याचा पावडर बनवून ठेवू शकता. सोबतच चंदन पावडर, मुलतानी पावडर हे सुद्धा तुम्ही आपल्या बाळाच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी वापरू शकता. सो जेव्हाही तुम्हाला बाळाची आंघोळ घालून द्यायची आहे तेव्हा तुम्हाला फक्त करायचं आहे की जर तुम्ही बेसन वापरत असाल किंवा तुम्ही जर मसूरच्या डाळीचा पावडर वापरत असाल ते एका वाटीमध्ये ते घ्या थोड्याशा प्रमाणात, त्यामध्ये दूध किंवा त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचा पेस्ट बनवा आणि नंतर ते तुम्ही तुमच्या बाळाला लावा. सो या पद्धतीने किंवा हे जे प्रॉडक्ट्स आहे, ह्या ज्या वस्तू आहे हे वापरून तुम्ही आपल्या बाळाच्या त्वचेची काळजी घेऊ शकता. आता यामुळे तुमच्या बाळाच्या त्वचेला फायदाच होईल, नुकसान मात्र यातनं काहीही होणार नाही. लोकांचं असं म्हणणं राहू शकते की साबण नाही वापरायचं ठीक आहे, मग जे बाळाला धूळ माती हे लागली आहे किंवा लागते, जर बाळ मोठं असेल 1-1.5 वर्षापेक्षा आणि तो बाहेर जात आहे, ते खेळत आहे, मग हे कसं साफ होईल? सो सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 1 ते 1.5 वर्षापर्यंतचं जे बाळ आहे ते स्वतःहून बाहेर जातच नाही. त्याच्यामुळे स्वतःहून बाहेर जातच नाही तर त्याला मातीमध्ये खेळण्याचा प्रश्नच येत नाही. सो त्याला माती लागण्याचा प्रश्नच नाहीये, म्हणून त्याची तर काही एवढी काळजी घेण्याचं काही कारण नाही. सो आता जे दुसरे मोठे बाळ आहे जे स्वतः बाहेर जातात, मातीत खेळतात, मस्ती करतात, सो यांच्या पण त्वचेची काळजी म्हणजे हीच आहे की तुम्ही जे हे उपटण किंवा तुम्ही मसूरची डाळ किंवा बेसन जर त्यांच्या त्वचेला लावलं तर त्यांची त्वचा साफच होणार आहे यांनी सुद्धा.
आणि आता मग राहता राहिला प्रश्न की तुम्ही म्हणाल ठीक आहे हे झालं, पण मग बाळाच्या त्वचेवर साबण लावल्याने बाळाच्या त्वचेवर जर काही किटाणू असेल ज्याच्याने रोगराई होणार असेल ते सुद्धा निघतात. मग आता याच्याने हे थोडी ना होणार आहे. सो त्याच्यासाठी पण आपल्याकडे आहे दुसरा एक पर्याय. सो दुसरा एक पर्याय त्यामध्ये आपण वापरू शकतो कडुनिंबाचे पानं. आता ह्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे पैसे लागणार नाही. कडुनिंबाचे पानं जी आहे ही आपल्या आजूबाजूच्या झाडाजवळ, म्हणजे आपल्या आजूबाजूला झाड असतंच कडुनिंबाचं, सो आपण त्या झाडाचे पानं तोडून आणू शकतो. यामध्ये पण आपण दोन प्रकारे त्याचा वापर करू शकतो. जर तुम्हाला इझिली म्हणजे तुमच्याच घराजवळ असेल आणि जर तुम्ही रोजच्या रोज पानं तोडून आणू शकत असेल कडुनिंबाची, तर तुम्ही रोजच्या रोज पानं तोडून आणा, ती पानं धुवून घ्या आणि आपल्या बाळाच्या आंघोळीसाठी जेव्हा पाणी गरम करता आहात तेव्हा तुम्ही त्या पाण्यामध्ये ती कडुनिंबाची पानं टाकून द्या. सो जेव्हा पाणी गरम होईल ते सोबत त्या पाण्यासोबत ते पण पाण्याचा अर्क पण, पानांचा अर्क पण त्यामध्ये निघेल. आता तेच पाणी तुम्ही बाळाला किंवा तुमच्या मुलाला आंघोळीसाठी वापरा. ही एक पद्धत इन्स्टंट झाली. दुसरी एक पद्धत की <clears throat> शहरात किंवा कुठे कुठे आजकाल नाही मिळत पानं, सो तुम्हाला जिथे कुठे पानं मिळत आहे तुम्ही जास्त जास्तची पानं तोडून आणा. तुम्ही एका गंजामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये सगळेचे सगळे पानं टाकून द्या धुवून. त्या पाण्याला जे आहे ते तुम्ही 15 मिनिट, कमीत कमी 15 मिनिट उकळा. आता त्या पाण्याचा पूर्ण अर्क जो आहे त्या पाण्यामध्ये उतरेल. सो आता ते पाणी तुम्ही थंड करा आणि ते पाणी थंड करून एका बॉटलमध्ये भरून ठेवा. कमीत कमी एक हप्ता तुम्ही ते पाणी वापरू शकाल इतकं पाणी तुम्ही बनवा, म्हणजे 1 लिटरपेक्षा कमी बनवलं तरी चालेल. झालं, आता ते बनवून ठेवलं आणि जेव्हाही तुम्ही बाळाची आंघोळ घालाल तेव्हा बाळाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते जे पाणी आहे तुम्ही बनवून ठेवलं कडुनिंबाच्या पानांचं, ते पाणी तुम्ही त्यामध्ये थोडं थोडं मिक्स करत जा आणि त्यांनी तुम्ही तुमच्या मुलाची आंघोळ करून द्या. सो याच्यामुळे काय होईल, तुमचे पैसे वाचतील. दुसरी, आपल्या डोक्यात जो हे आहे की साबण लावल्यामुळे जे जंतू आहे ते त्वचेवरचे ते नाहीसे होतात, ते कडुनिंबाच्या पानांनी तेच होईल आहे आणि त्यासाठी आपल्याला पैसे लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की स्किन रिलेटेड डिसीज किंवा स्किन रिलेटेड इन्फेक्शन सुद्धा आपण या कडुनिंबाच्या पाण्याने आंघोळ घालून दिली म्हणून ते सुद्धा दूर राहू शकतात. सो असा आहे आपला उपाय. सो आता एक असाही प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये येऊ शकतो किंवा मी तुम्हाला सांगू इच्छिते की जे आता आपण जो पेस्ट आहे तो आपल्याला रोज लावायचा आहे का, म्हणजे जी बेसन आहे किंवा मसूरची डाळ आहे, चंदन पावडर, हे आपल्याला बाळाला रोज लावायचं आहे का? <clears throat> तर ज्या बाळाची तुम्ही मालिश करत आहात रोज, त्या बाळाला तुम्ही रोज लावायचं आहे, कारण की त्याच्या त्वचेवर जे असतं ते तेल लावलेलं असतं, म्हणून आपल्याला ते रोज लावायचं आहे. ज्या बाळाला तुम्ही रोज तेल लावत नाही आहे त्याला तुम्ही रोज लावू शकता. ही तुमची पूर्णपणे इच्छा आहे की तुम्हाला त्याला रोज लावायचं आहे का, तुम्ही रोजही लावू शकता किंवा मग तुम्ही हप्त्यातून 3 ते 4दा त्याला तो पेस्ट लावू शकता आणि त्याची आंघोळ करून देऊ शकता. सो महत्त्वाचा मुद्दा आहे की खूप लोकांना असं वाटू शकतं की साबण न लावता फ्रेश कसं काय वाटू शकणार, म्हणजे जेव्हा आम्ही स्वतःला साबण लावत नाही तर आम्हाला फ्रेश वाटत नाही, तर लहान मुलांना कसं फ्रेश वाटेल. त्यात सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट की लहान मुलांना साबणाची सवय नाही, त्याच्यामुळे साबण लावल्यानेच त्याला फ्रेश वाटेल असं होऊ शकत नाही. हां, मोठ्या लोकांना सवय आहे त्याच्यामुळे ते म्हणू शकतात, पण मुलांना त्याची सवयच नाही, त्यांना माहितीच नाही, तर त्यांचं फ्रेश होण्याशी किंवा फ्रेश वाटण्याशी आणि साबणाशी त्यांचा कोणताही संबंध नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला ती त्यांना सवय लागू द्यायचीच नाही आहे, म्हणून आपण लहानपणापासूनच त्यांना साबणापासून दूर ठेवायचं आहे. आणि तिसरी गोष्ट, जर कुणाला असं वाटतच आहे की साबण न लावता फ्रेश वाटूच शकत नाही, सो मला त्यांना हे म्हणायचं आहे की तुम्ही एक काम करा, साबण घ्या, तुमच्या त्वचेला म्हणजे तुमच्या तोंडाला किंवा तुमच्या हाताला साबण लावा आणि त्याला टिश्यू पेपरने क्लीन करा. तुम्हाला फ्रेश होण्याचा जो आहे सेन्स येतो का, किंवा मग तुम्ही फक्त आणि सोबतच तुम्ही एक काम करा की हे करून बघा, आणि दुसरं म्हणजे सोबतच तुम्ही फक्त प्लेन वॉटरनी आपले हातपाय धुवा किंवा आपला चेहरा धुवा. सो आता रिझल्ट तुमच्या समोरच आहे, तुम्हाला कोणत्या वेळेस जास्त फ्रेश वाटतंय हे तुम्ही स्वतःच अनुभव करू शकता. सो हे आपल्यावर अवलंबून आहे की आपल्या डोक्यात जी एक गोष्ट बसलेली असते ना, ती बसलेली असते, ती काढायला जरा वेळ लागतो. सो मी फक्त तुम्हाला हे सगळ्यांना सांगायचं म्हणून, व्हिडिओ बनवायचा म्हणून सांगत नाहीये. मी माझ्या स्वतःच्या मुलीला सुद्धा साबण लावत नाही. मी तिच्यासाठी बेसन किंवा मग कणिक म्हणजे आपलं गव्हाचं पीठ वापरते. जेव्हा मला तिला ते लावायचं असते, मी पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करते आणि ते तिला लावते. सो मी तिला रोज लावत नाही, हप्त्यातून 3दा किंवा मॅक्झिमम 4दा लावते. आणि ते जे कडुनिंबाचं पाणी आहे ते मी तिच्या आंघोळीसाठी वापरते. सो असा आहे माझ्या मुलीचा रुटीन, जो तुम्ही तुमच्या मुलांसाठी पण करू शकता, की जेणेकरून त्यांनाही साबणाची सवय लहानपणापासूनच लागणार नाही आणि ते साबणापासून दूर राहतील. सो जर तुम्हाला व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटत असेल, आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.